गोट्या.
ए तू गोट्या काय बोलते मला? बंड्या बोल ना, माझं नाव बंड्या आहे ना.
असू दे, मी प्रेमाने बोलते ना.
प्रेमाने आणि गोट्या. अगं गोट्या हे आपलं वस्तूचं नाव आहे ग.
असू दे असू दे, मला गोट्या बोलायला आवडतं. बाकी तू चाललाय कुठे एवढ्या घाई घाईत?
कोण मी?
हा.
ते आपलं ते चोंड्यात मॅच आहे ना, तेच खेळायला चाललंय.
भारीच, मग मी पण येऊ का?
ये थांब, तू कुठे तिकडे चोंड्यात आणि मॅच खेळायला? <laughs> नको नको, काय डोक्यावर पडलीस का?
काय म्हणालास?
अगं रागू नकोस ग, ते आपलं ऊन आहे ना एवढं, तर तू डोकं नाही तापणार तुझं, म्हणून मानला ग मी.
ते पण आहेच ना. बरं, कशी दिसते मी आज?
तू ना एकदम बेस्ट. बरं आता मी येतो हा.
अरे थांब ना, चालला कुठेस? मॅच काय पळून जाते वय?
अगं अजून अजून थोडा वेळ थांबलो ना तर खरंच पळून जाईल.
काय
ते जाऊ दे, काय नाही, तू बोल ग पटकन काय ते.
तुला ना काय पडलीच नाही माझी. बघा तो घाई घाई.
अगं तसं नाही ग माझे बाय, पण आता ही येळ चुकीची आहे ना. बरं येऊ का मी जरा?
अरे थांब ना.
अगं काय थांबना थांबना, मगातपासून तेच ऐकतोय, पुढे पण काहीतरी बोल ना.
जाऊ दे, तुला काय माझ्याबद्दल वाटतच नाही. ए, तोंडात जाणार होता ना तू?
नाही तो इथून शॉर्टकट होता ना. बरं नको, इथूनच येतो.
या गोट्याच्या ना डोक्यातच राग भरलेला आहे. जाऊ दे, मर तिकडं.
ए चिऊ, कुठे जातेस ग?
ए दिव्या, माझं नाव शिव नाहीये, रुपा आहे, कळलं का?
हो ग माझी चिऊ. ए गाडीवर बस ना. आणि कुठं नेऊ?
कुठे नको, मी जाईन माझी माझी. काम नाही धंदा नाही, हरी गोविंद.
ए चिऊ, अशी नको ना रागवू.
आता तू जातोयस की माझी नवीन चप्पल दाखवू?
आता एकदा बरं वाटलं रे.
गोट्या, अरे तुला मगाशी लय भाव देत होते रे. हम्म? पण चालाय ना, तू माती केलीस, सगळी माती केलीस. गोट्या गोट्या गोट्या, असं होणार रे बाबा तुझं. काय करणार आता? आली या भोगाशी, हसावी हात गाडी. शिव तर इथे आहे, जाऊन भेटतो तिला. हे शिव, अगं असं नको ना वागू.
तू नको बोलू माझ्याशी.
अगं पण मगाशी माझं महत्वाचं काम होतं ना.
वय काय मग आता झालं? मग
झालं ना, आता झालो मी मोकला.
संपली वाटतं मॅच.
अगं संपली काय, जिंकून पण आलो मी. हा, अगं तू आहेस कुठे? हा, अगं अशा काय चढाया मारल्यात ना मी.
बस कर तुझ्या बड्या, बस कर.
अगं या टमरेल आपल्या ह्या बॉटलची शपथ सांगतो घेऊन.
तू नेमका कुठे गेला होता?
ते आपलं मी तर
ई, ते लांब ठेव, लांब ठेव.
अगं पण टाकलं टाक. अगं तू मगाशी काय बोलत होती?
जा बाई, मला लाज वाटते.
अगं चिऊ, अगं चिऊ चिऊ बोल ना ग.
बरं मला सांग, तू आज संध्याकाळी काय करतोयस?
आज संध्याकाळी काय नाही,
मग आपण गुहागर बीचला जाऊया.
जाऊया ना सोनू.
काय झालं, चेहरा का एवढा उतरला?
काय नाही, ते पप्पांचा फोन आलाय ना. बरं मी घेऊन येतो हा जरा.
अरे इथेच घे ना.
नाही अगं तुझ्या कानावर परिणाम होईल ना. आलो हा मी लगेच.
हा.
हॅलो.
काय रे, कधीपासून कॉल करते, फोन कुठे ठेवलेलास तू?
अगं ते महत्वाच्या कामामध्ये बिझी होतो ना, तर तुझा फोन नसेल लागला.
तुझं ना नेहमीच असं असतं. बरं ठीक आहे, आज काय करतोय? संध्याकाळी भेटूया का?
संध्याकाळी आज? आज नको अगं, माझ्या ना महत्वाची मीटिंग आहे. आपण उद्या सकाळी 10 वाजता भेटूया का?
तुझं ना नेहमीच असं असतं. बरं ठीक आहे, पण टांग नाही देणार ना उद्या?
अगं अगं जानू, मी असं कधी तुझ्यासोबत केलंय का? हा ठीक आहे, चलो बरं बाय. हा मी ठेवतो फोन. आपली तर मजाच आहे बुवा, इकडे जानू आणि इकडे.
मंडळींनो, आपल्या आयझेडला सबस्क्राईब करण्यासाठी या आयकॉनला दाबा आणि घंटेला पण दाबायला विसरू नका. ऑलमध्ये जाऊन टाका जो खदलवून. गाववाल्यानो, आमचे इतरही भाग बघण्यासाठी ह्या दिलेल्या लिंकला क्लिक करा आणि हो, आजचा भाग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हो, घंटेला क्लिक करायला विसरू नका, कारण त्यामुळेच कळणार आहे तुम्हाला आमच्या नवनवीन अपडेट्स. काय समजली हो ना?